इथे कोणीही काय संकटमोचक शक्ती शक्तिमोचक काय म्हणतात असं कोणी नाहीये. हातात सत्ता असल्यावर ते सगळे मोचक होतात आणि मोदक होतात. एखादी महाशक्ती पाठीशी असल्याशिवाय दिल्लीतली भारतीय जनता पक्षातलीच एकनाथ शिंदे हा खेळ करू शकत नाही, तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये नाही. हे सब मतदान आणि फेर मतमोजणीची मागणी होत्या, गावागावातून लोक रस्त्यावर आलेले आहेत. माळशिरसमध्ये मार्कंडवाडी नावाच्या गावामध्ये लोकांनी ठरवलं की आपण बॅलेटवर मतदान करून आमच्या गावाचा कौल काय आहे हे निवडणूक आयोगाला दाखवायचं. अशा परिस्थितीत मिळालेलं बहुमतावर जे सरकार स्थापन करायला निघालेले आहे त्यांचा विश्वास बसत नाही आहे, तेही गोंधळलेले आहेत. राज्यपालाकडे अजून सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. दहा दिवसानंतर पूर्ण बहुमत असलेली आघाडी किंवा पक्ष गव्हर्नरकडे राजभवनात जाऊन सरकार स्थापनेचा दावा करत नाही, आपल्या पाठीमागे किती आमदार आहेत याची यादी देत नाही, राज्यपालाने सरकार स्थापनेसाठी अद्याप निमंत्रित केलेलं नाही आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पाच तारखेला यादी तारीख जाहीर करतात आणि आझाद मैदानावर शपथविधीची तयारी सुरू होते, मंडप घातला जातो, कार्पेट टाकले जातात. हा काय प्रकार? सरकार स्थापनेचा दावा नाही, राज्यपालाचं निमंत्रण नाही, तरीही आझाद मैदानावर तयारी सुरू आहे. मी वारंवार म्हणतो, या ठिकाणी आम्ही असतो आणि एवढा उशीर झाला असता तर राष्ट्रपती राजवट लागली असती.
ती पाहणी करायला पण फक्त भाजपचेच नेते गेले होते, त्याच्यावरनं शिवसेनेमध्ये नाराजी आहे.
बघा, मुळात ती खरी शिवसेना नसल्यामुळे ते असा अपमान त्यांना सहन करावा लागेल. ती खरी शिवसेना नसल्यामुळे, डुप्लिकेट प्रॉडक्ट असल्यामुळे यापुढे त्यांना असे अपमान सहन करावे लागतील. अडीच तीन वर्षापूर्वी त्यांना गोंजारत होते ते यासाठी की त्यांना आमची मूळ शिवसेना तोडायची होती, महाराष्ट्र कमजोर करायचा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं घडवून आणलं. पण आता त्यांना कळेल की भारतीय जनता पक्ष काय आहे, त्यांचं अंतरंग काय आहे, त्यांचं बाह्य स्वरूप काय आहे, हे त्यांना आता कळेल.
दोन निरीक्षक आज जात आहेत.
मुळात मुळात अजित पवार आणि शिंदे यांच्यामध्ये तुफान भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोघांमध्ये एकत्र निवडणुका लढले. काल अजित पवार साहेब आमचे दादा दिल्लीमध्ये होते, सगळं टाकून रात्रभर इथे फिरत होते, अनेक भेटीगाठी गुप्तपणे घेत होते. <laughs> सरकार महाराष्ट्रात स्थापन होत आहे आणि हे अनेक नेते दिल्लीमध्ये फिरतायत. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या प्रकृतीची काळजी भाजपला वाटत नाहीये.
आता अशा परिस्थितीत जे सरकार स्थापन होणार आहे तो एक फार मोठा विनोद असेल या राज्यातला. पण हे सरकार लोकशाहीचे संकेत पायदळी तोडून येताना मला दिसतंय, कारण ज्यांनी मतदान केलं आहे त्यांचा आपण केलेल्या मतदानावरती किंवा निवडून आलेल्या सरकारवरती विश्वास नाही. गावागावातून लोक फेरमतदान घेत आहेत. याच्यावरती निवडणूक आयोगानं भाष्य केलं पाहिजे. आणि आज माळशिरसमधल्या <clears throat> त्या गावात बरं का, मार्कंडवाडीत एकशे चव्वेचाळीस कलम लावलाय, कर्फ्यू लावलाय. लोकशाही मार्गानं मतदान घेऊ इच्छिणाऱ्या लोकांवरती एकशे चव्वेचाळीस कलम लावून त्यांना घरातून बाहेर पडू नका अशा धमक्या दिल्या जात आहेत. अजून राज्यामध्ये सरकार यायचं आहे, राज्यामध्ये सरकार यायचं आहे. बरं, मार्कंडवाड्याची गोष्ट अशी आहे, तिथे भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला त्या मतदारसंघात. माळशिरसमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे, दारुण पराभव झालेला आहे. पण लोकांना वाटतंय, मतदारांना वाटतंय विजयी उमेदवाराला जी मतं मिळालेली आहेत ती कमी मतं आहेत. हा एक महत्त्वाचा विषय. जिंकून सुद्धा ते फेरमतदान घेत आहेत, कारण मतदान कमी झालेलं आहे. मतदान कमी मिळेल, आम्ही केलेल्या मतदानापेक्षा कमी मतदान झालं आहे. बोले बोला.
नाही, पण ही ही मतदान प्रक्रिया बेकायदेशीरच आहे ना?
सर, पण आरोप केला जातोय, आरोप केला जातोय
आ
ही मतदान प्रक्रिया
ते ते त्या गावाचा आरोप केला जातोय.
ही मतदान प्रक्रिया बेकायदेशीर आहे असं कोण म्हणतं?
बेकायदेशीरच आहे.
आम्हाला अधिकार आहे आमच्या गावामध्ये. आम्ही निवडणूक आयोगाला सांगितलं का आमचं मतदान घ्या म्हणून, त्या ऐकायला तयार नाहीत. मग आम्ही ठरवतोय आमच्या समाधानासाठी, आम्ही ठरवतोय की आमच्या गावात नक्की काय झालं. ज्याला मतदान होऊ नये असे आमची भूमिका होती, असा आमचा ठराव होता, त्याला जर मतदान झाला असेल तर आमच्या गावाने ठरवलेलं आहे. ज्याला मॉक पोल म्हणतो आपण, ठिकठिकाणी होतं असं.
एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होऊ शकतात असं एक ट्विट केलंय अंजली दमानिया यांनी. विरोधी पक्ष संपवण्याचा हा भाजपचाच कट आहे.
या देशामधलाच विरोधी पक्ष संपवण्याचा कट आहे. बघा, महाराष्ट्रात जे सुरू आहे आणि एकनाथ शिंदे यांचे जे रुसवे फुगवे चाललेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध, त्यामागे मला सारखी शंका आहे दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती कार्यक्रम करते. दिल्लीतली एखादी महाशक्ती, ती आता कोणत्या पक्षाची आहे काय तुम्हाला माहिती आहे, ती महाशक्ती, त्याशिवाय एकनाथ शिंदे अशा प्रकारचं धाडस करू शकत नाही. हिंमत नाही आहे कोणाची.
सर, एका ठिकाणी
सध्याच्या सध्याच्या दिल्लीतल्या सत्ता सत्ताधाऱ्यांविरुद्ध अशा प्रकारे रुसवे फुगवे करण्याची कोणाची हिंमत आहे का? या क्षणी नाही. जे लोक अडीच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी ईडी, सीबीआय दिल्लीचं गृहमंत्रालयाला घाबरून ज्यांनी शिवसेना फोडली आणि पळून गेले, त्यांना तीन वर्षामध्ये असं कोणतं टॉनिक मिळालं आहे की ते दिल्लीला डोळे वटारून दाखवतायत, रुसे फुगवे करतायत, रुसून बसतायत. दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती महाराष्ट्रामधला हा खेळ करताय आणि हा भाजप अंतर्गत खेळ आहे.
शपथविधीला जर तुम्हाला निमंत्रण दिलं गेलं, उद्धव ठाकरेंना निमंत्रण जर आलं शपथविधीचं, तर ते जातील का?
अहो आमंत्रण येऊ द्या, तुम्ही कसले प्रश्न विचारताय दिल्लीत? प्रथा आणि परंपरा आहेत अशी आमंत्रणं पाठवायची. प्रत्येक आमदाराला, राज्यातला प्रत्येक खासदाराला सामान्य प्रशासन विभागाकडून आमंत्रण येतं. माननीय उद्धव ठाकरे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, सगळ्यांना आमंत्रण येतं ना. म्हणजे जे महाराष्ट्र मुंबईमध्ये ज्या परदेशी वकालिती आहेत त्यांनाही आमंत्रण जातं. आमंत्रण जातं ना, स्वातंत्र्य दिनाचं जातं, महाराष्ट्र दिनाचं जातं, शपथविधी सोहळ्याचं जातं, राजभवनातला सोहळ्याचं जातं. तो एक प्रोटोकॉल आहे, राजशिष्टाचार आहे.
सर, का चिदंबरम यांचे पुत्र यांनी ट्विट केला, त्यांनी म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साबरमती फाईल पिक्चर बघायला वेळ आहे, काश्मीर पिक्चर बघायला वेळ आहे, पण मणिपूरवर बोलायला आणि पार्लमेंटमध्ये उत्तर द्यायला वेळ नाही आहे.
हे शंभर टक्के सत्य आहे. आम्ही काल पाहिलं की Sabarmati, Kashmir file, Tashkent file, बरं का, असे उद्या संबल फाईल काढतील, मग महाराष्ट्र फाईल काढतील. या सगळ्या फाईल हेच तयार करतात आणि याच्यावर सिनेमे बनवण्यासाठी स्वतःच फायनान्स करतात आणि स्वतःच प्रेक्षक पाठवतात पाहायला. ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर काढतील, आ इंदिरा गांधींवर सिनेमा एक दुसरी बाजू काळी दाखवायचा प्रयत्न करतील. मणिपूर फाईल काढा, हे सत्य आहे, मणिपूर फाईल काढा. त्यानंतर महाराष्ट्रात जो खेळ झाला संविधान संविधानाची हत्या करण्याचा, त्याच्यावर सिनेमा काढा. आता आम्ही काढणार आहोत ना. बहुतेक एकनाथ शिंदे काढतील, त्यांनी धर्मवीर दोन तीन चार पाच दहा किती आता काढतायत, पाच पंचवीस मला माहीत नाहीत. तर असे सिनेमे ते बघतात, काढतात आणि फक्त एन डी एच्या लोकांनाच बघायला बोलवतात.
सर अजित
अरे आम्हालाही बोलवा ना, आम्ही सिनेमाप्रेमी आहोत, पाहू ना, आम्ही त्याचे विश्लेषण करू ना. असं आहे की त्याच्यामध्ये काय तांत्रिक चुका आहेत का, का कलाकार कुठे चुकले आहेत का, की उत्तम कोणी काम केलं आहे का. आम्ही सुद्धा सिनेमे पाहतो, सिनेमे काढतो, कथानकं लिहितो. आम्ही लेखक आहोत, साहित्यिक आहोत सगळे महाराष्ट्र देशामध्ये. आता आमचे माननीय शरद पवार साहेब दिल्लीतल्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. आम्हाला कळतं साहित्य, कला, महाराष्ट्र कलेचा भोगता आहे, पण आम्हाला बोलवणार नाहीत. हे सगळे टाळ्या वाजवणारे चमचे, सुसासे उसासे सुस्कार सोडणारे लोक बोलवणार आणि क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
सर अजित पवार
तर हे मणिपूरला जा, मणिपूरवरती सिनेमा काढा. काश्मीरी पंडित ज्या परिस्थितीत राहतायत अजूनही, त्या काश्मीरी पंडितांची फाईल उघडा, त्यांच्या जीवनाची फाईल उघडा, करा ना ह्याच्यावरती. बोलिए अ- अभी हिंदी में.
अजित पवार एका ठिकाणी दिल्लीत आहे, दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदे डिॲक्टिव्हेटेड मोडवर आहेत किंवा आजारी आहेत, रिकवर होत आहेत.
एकनाथ शिंदे ह्यांच्या मागे कोणी इथे कोणीही काय संकटमोचक शक्ती शक्तिमोचक काय म्हणतात असं कोणी नाहीये बरं का.
गिरीश महाजन शक्ती मोचन जातात आणि बीजेपीचे लोक शपथविधी करतात. कुठे काय फसलंय का?
हातात सत्ता असल्यावरती ते सगळे मोचक होतात आणि मोदक होतात.
पण कुठे फसलंय का काय?
कोणी काही फसलं नाही. दिल्लीच्या सूचनेनुसार हे सर्व डोंबाऱ्याचे खेळ महाराष्ट्रात सुरू आहेत. दिल्लीतून डमरू हलताय, त्यानुसार जो तो आपापल्या भागामध्ये उड्या मारतोय. एखादी महाशक्ती पाठीशी असल्याशिवाय दिल्लीतली भारतीय जनता पक्षातलीच एकनाथ शिंदे हा खेळ करूच शकत नाही, तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये नाही.
देवेंद्र फडणवीसांना डावलून एखादं नवीन नाव अचानकपणे येऊ शकतं असं वाटतं?
त्यासाठी काही डाव चाललाय का एखाद्या महाशक्तीचा, ज्यांनी सातत्यानं फडणवीसांना विरोध केलेला आहे महाराष्ट्रात? होऊ शकतं. आता तुम्हाला लवकरच कळेल ते.
हिंदी.
अब बताइए
सर सर एकनाथ शिंदे जो है दोबारा से एक दूसरी बार ऐसा हुआ है कि दोबारा से जो है गायब हो गए, डिसअपेयर हो गए हैं। दोनों पार्टीज में अभी तक पोर्टफोलियो को लेकर जो है अभी काम समिति नहीं बन पाई है सर।
कैसे डिसअपियर. एकनाथ शिंदे महाराष्ट्र के केयरटेकर मुख्यमंत्री है. अगर मुख्यमंत्री कैसा डिसअपियर या गायब हो सकता है और दिल्ली में इतनी बड़ी यंत्रणा है, सी बी आई, पुलिस, रॉ, हाँ, इंटेलिजेंस. देखिए सब एक खेल चल रहा है महाराष्ट्र में. दस दिन हो चुके हैं, बहुमत है उनके पास, पूरा भारी बहुमत है, फिर भी ये लोग मुख्यमंत्री का नाम, भारतीय जनता पार्टी के पार्लियामेंट्री नेता का नाम अब तक घोषित नहीं कर पा रहे हैं. उनके पास इतना बहुमत है, उसके बावजूद अब तक राजभवन में जाकर सरकार स्थापने का, सरकार बनाने का दावा नहीं कर सकते ये लोग अब तक. और राजभवन से अब तक सरकार बनाने का न्योता भी नहीं मिला है. उसके बावजूद ये लोगों ने हमारे आज़ाद मैदान में बहुत बड़ा पंडाल डाला है. किसके आदेश से डाला है? राजभवन ने अब तक आपको बुलाया नहीं है सरकार बनाने के लिए, अब तक मुख्यमंत्री का नाम तय नहीं है. तो ये कौन कर रहा है? ये कौन सा खेल चल रहा है, आप बताइए. और एकनाथ शिंदे जो है वो जो आंख उठाकर देख रहे हैं ना आंख, ये सब दिल्ली का खेल है.
अजित पवार भी दिल्ली में मौजूद है, एकनाथ शिंदे की नाराजगी है।
अरे ये सब दिल्ली महाराष्ट्र में जो एक चल रही है मरकट लीला, मरकट लीला वो सब दिल्ली चला रही है. डमरू बजा रहे हैं दिल्ली से, लोग नाच रहे हैं.
सर, श्रीकांत ने रिफ्यूट किया है क्लेम्स को लेकर कि डिप्टी सी एम के लिए।
मुझे मालूम नहीं
और साबरमती रिपोर्ट की बात करें तो प्रधानमंत्री, फिल्म के कलाकार और काफी सारे मिनिस्टर, एमपी केंद्रीय भी मौजूद थे।
क्या है साबरमती में क्या हुआ उस बारे में सब सच सामने आया है. गोधरा में रियल स्टोरी क्या थी, हाँ, स्क्रीन प्ले क्या था, पर्दे का पीछे का स्क्रीन प्ले अलग ही था. प्रधानमंत्री को ये सब देखने के लिए टाइम है, लेकिन हम जब पूछते हैं कि अडानी के ऊपर चर्चा करो, अडानी फाइल के ऊपर चर्चा करो, तो प्रधानमंत्री और उनकी सरकार भाग जाती है.
दिल्ली की सीमा पर किसान आकर खड़े हैं, उनकी मांगे लेकर नोएडा तक पहुंचे हैं, उनके बारे में प्रधानमंत्री को कोई अपनी बात रखने के लिए टाइम नहीं है। और अपने एन डी ए के जो <clears throat> तालियां बजाने वाले लोग हैं, उनके सांसद, उनको लेकर फिल्में, अरे हमको भी फिल्मों को बुलाए, हमें भी फिल्म समझती है, हम भी कुछ आपको सजेशन दे सकते हैं फिल्मों में, हमने भी फिल्में बनाई है, हम भी इतने सालों से मुंबई में फिल्में देखते आए हैं। क्या फिल्म आप ही देखते हैं? अभी अभी आप फिल्म देखना शुरू किया है यहाँ दिल्ली में आने के बाद, तो आप ये सभी फाइल्स हैं ना, साबरमती फाइल्स, कश्मीर फाइल्स, हाँ, इंदिरा गांधी की files, Tashkent files, Adani files,
भविष्य में कौन सी फाइलें देखने मिलेंगी सर? भविष्य में कौन सी फाइलें देखने मिलेंगी?
फाइलें तो बहुत है, फाइलें निकलेगी सबकी, फिर फिल्में भी बनेगी। तो ये जो टाइम है, कश्मीर पंडितों के ऊपर एक फिल्म बनाइए, क्या हालत में आज वो जी रहे हैं। मणिपुर की फाइल आप निकालिए, अब तक आपको मणिपुर जाने के लिए टाइम नहीं मिला है, तीन चार साल हो गए। तो एक आपके जो प्रोड्यूसर्स है, आपके परिवार के जो फिल्में बनाते हैं, उनको बोलिए कि मणि के मणिपुर के ऊपर एक सिनेमा बनाइए, जो किसानों का आंदोलन चल रहा है उनके ऊपर एक सिनेमा बनाइए।